प्राचार्य आदरणीय श्री गवले सर यांचं स्वागत श्री कुटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. चला कुटे सर. यानंतर डॉक्टर साहेब श्री मेहत्रे सर यांचं स्वागत रोकडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर त्यांच्या सहकारी
धन्यवाद.
डॉक्टर इंडे मॅडम यांचं स्वागत मी स्वतः करते. यानंतर जाधव मॅडम यांचे स्वागत कुटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
या कुठे सरकार.
यानंतर पवार मॅडम यांचं स्वागत कुटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य श्री कुटे सर यांचे स्वागत कुटे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय परमस्नेही गवळे सर, डॉक्टर मेहत्रे साहेब आणि त्या संजय मॅडम यांचे सहकारी राजीव मीना मंच आणि विज्ञान मंचाचे ज्या प्रमुख होलकर मॅडम, पवार सर, कुटे सर आणि रोकडे सर, विद्यार्थी मित्र, वर्ग आठ नऊ दहाची राजीव मीना मंच यांची स्थापना तीन चार दिवसापूर्वी झाली आणि ती का करायची असती त्या संबंधीचं अगदी सविस्तर वर्णन त्या दिवशी झालेले आहे. आपण मध्यंतरी किंवा ते सांगणार आहे, परंतु तरी देखील लक्ष द्या फक्त एक मिनिट. आपण आदर्श विद्यालयामध्ये शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे आणि ह्या सगळ्या स्थापना करत असतो. शिक्षक पालक संघाची राजीव मीना मंच असेल, सर्व विषयाच्या समित्या असतील, विज्ञान मंडळ असेल, गणिताचं मंडळ असेल, भाषा विषय मंडळ असेल, हे सर्व भाग आपल्या आदर्श विद्यालयात आपण स्थापित करत असतो. तुमचा सगळ्यात सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे आपला राजीव मीना मंच.
विद्यार्थ्यांच्या आपल्या वर्गातील, वर्गाबाहेरील शाळेची शिस्त असेल, काही अडचणी असतील तर त्या आपण आपल्या वर्ग शिक्षकांच्या मार्फत आमच्यापर्यंत येतात. म्हणजे थोडक्यात शाळेची शिस्त राखायला आपल्याला मदत होते. मुलींच्या बाबतीतही तेच, आपल्या वर्गातील कुठल्याही मुलींची काही समस्या असेल, काही वाद असतील, शिस्त असेल किंवा एखाद्या आरोग्याच्या संबंधीचं काही असेल तर या सर्व बाबी तुमच्यामार्फत वर्ग शिक्षकांमार्फत आमच्यापर्यंत येतात आणि आपण आपल्याच पातळीवर आपल्या कुटुंबातच या सर्व समस्यांचं निराकरण आपण या ठिकाणी करत असतो. अशा या सर्व बाबी आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला करायच्या आहेत, कारण आपण आपल्या वर्गाचे नेमके एक अतिशय उत्कृष्ट आणि थोडक्यात महत्त्वाचे प्रतिनिधी आहोत आणि म्हणून या सगळ्या बाबी आपल्यावर आता थोडी जबाबदारी सुद्धा आलेली आहे. काय की आपल्या वर्गात कुठली समस्या आहे, ती मुलं शिस्तीत नाही आहेत, तुम्ही त्यांच्याशी तिथे बोलायचं नाही आपसात तिकडे, पण आमच्याकडे वर्ग शिक्षकांना सांगायचं आहे. म्हणून सर्वात महत्त्वाची भूमिका तुमची. वाचनालयात मुलांनी किती भाग घेतला, कुठल्या स्पर्धेत मुलांनी किती भाग घेतला, सगळ्या बाबी म्हणजे वर्गप्रमुख एका बाजूला, पण सर्वात महत्त्वाची भूमिका तुमची राजू, मीना आणि मंच, म्हणजे मुलं आणि मुली त्यातले प्रमुख भूमिकेत असतात. त्या सर्व भूमिका एक वर्गाचा प्रतिनिधी म्हणून, एक विशेष प्रतिनिधी म्हणून थोडक्यात सर्व आपल्या वर्गाचे विद्यार्थी, वर्ग शिक्षक आणि सर्व अधिकारी वर्ग यांच्यामधला जो सर्वात महत्त्वाचा दुवा कोण असेल तर तुम्ही विद्यार्थी आहात. म्हणून या राजू मीना मंचाची स्थापना शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे या या ठिकाणी आपण केलेली आहे आणि आज ती पूर्ण झालेली आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
सरांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं मार्गदर्शन करावं.
दिले त्यांनी शुभेच्छा.
तुम्हाला राजवीना मंचासाठी आमच्या आरोग्य विभागाकडून शुभेच्छा.
राजू मीना मंच.
तुमचं जे कार्य तुम्हाला अपेक्षित सरांकडून सरांना तुमच्याकडून जे कार्य अपेक्षित आहे ते चांगलं करू. तुम्हाला सुदृढ आरोग्य लाभो ही आमच्या आरोग्य विभागाकडून शुभकामना आहेत. धन्यवाद.
यानंतर मी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री चौले सर यांना विनंती करते की त्यांनी समारोपीय भाषण करावे.
या कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी आदरणीय मेत्रे साहेब, मुंडे मॅडम, पवार आणि जाधवताई, माझे सहकारी मित्र, आपल्या विद्यालयाचे उपप्राचार्य कुटे सर, आपले सहकारी शिक्षक पवार सर, कोकरे सर, कुटे सर आणि या विज्ञान मंच आणि मीना राजू मंचच्या प्रमुख सुरडकर ताई आणि या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, आज एकत्रित पाहिला आपण बोर्डवर तीन प्रकारच्या कार्यक्रमाचं उद्घाटन किंवा एक कार्यक्रम आपण आज घेत आहोत. यामध्ये मीना राजू मंच याचं उद्दिष्ट काय आहे त्या संबंधीची माहिती सरांनी दिली. आपली एक जबाबदारी आहे वर्गामध्ये शिस्त, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षणाचं काम चांगलं हो. कोणाच्याही मनात भीती, नैराश्य किंवा कोणती अडचण असली शिक्षकांना जी आपण सांगू शकत नाही ती आपण आपल्या मुली असतील त्यांच्या मैत्रिणीच्या समस्या त्यांना कळतात, काही अडचणी, कोणी काही ताणतणावात आहे का, आणि मुलांपैकी तशीच अवस्था आहे तर ती शिक्षकांच्या माध्यमातून मुलांना न समजता कळतात, त्या समस्या आपोआप सुटण्याकडे तो मार्ग सुकर होतो. म्हणून एक चांगला शासनाचा, डॉक्टर साहेब शासनाची योजना आहे की प्रत्येक शाळेमध्ये मीना राजू मंच असावा, म्हणजे आपोआपच काही मुलं डिप्रेशनमध्ये जाण्याची किंवा एक भीती की जे शिक्षकांशीही बोलत नाही पण काहीतरी मनात भीती असते किंवा काही अडचणी असतात, तर त्या अडचणी मुलींना मुलींच्या लक्षात येऊ शकतात किंवा सांगू शकतात, मुलांना मुलांच्या अडचणी त्या शिक्षकांपर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक सुंदर माध्यम म्हणून ही शासनाची रचना आहे. तसं शाळेत राष्ट्रप्रधान मंडळ वगैरे इतर रचना असतात, स्वच्छता प्रमुख असतो, क्रीडा प्रमुख, संख्या प्रमुख, वाचनालय प्रमुख, वर्ग प्रमुख, शाळा प्रमुख, ही सगळी व्यवस्था वेगळी आणि त्याला समांतर एक वेगळे विद्यार्थी या रचनेमध्ये असतात. आणि हे म्हणजे एक फक्त ह्याप्रमाणे समजा न दिसता आणि कोणाकडे डोळ्यावर समोर न येता ही सगळी व्यवस्था छान पद्धतीनं काम आमची करते. त्यासाठी हे पाच सहा सात एकवीस सेक्शनचे जे प्रमुख आहेत, मॅडम त्याच्या प्रमुख आहेत आणि त्यांच्या नियोजनातून हे सगळे समोर बसलेले सहभागी विद्यार्थी आहेत. आणि विज्ञान मंच जे म्हणजे जे वर्गामध्ये विज्ञान विषयाची भीती कमी व्हावी, वेळोवेळी शालेय स्तरावर तालुक्याच्या प्रदर्शनी होतात जिल्ह्यामध्ये, त्या प्रदर्शनामध्ये उत्तम कामगिरी व्हावी म्हणून एक विज्ञान मंच म्हणून एक काम करतात. विज्ञान दिन वगैरे साजरा करणं, सगळं वैज्ञानिक साहित्य तयार करणं, चार्ट वगैरे मॉडेल तयार करतात आणि एक खूप सुंदर रचना या विज्ञान मंचाची असते. त्या पण निमित्तानं आज त्याची रचना, त्याचंही उद्घाटन आणि त्याचाही कार्यक्रमाचा प्रारंभ या सत्रामधील होतोय. आणि तिसरं वार्षिक डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्य तपासणी, कारण शिक्षणासाठी किंवा मानसिक आणि आरोग्य, शारीरिक आरोग्य सुदृढ राहावं यासाठी एक तपासणी असते की जी आपण जोपर्यंत मोठा त्रास होत नाही तोपर्यंत दवाखान्यात जात नाही. पण शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा म्हणजे डोळ्यासमोर दिसण्याच्या, काही ऐकण्यात न येण्याच्या किंवा इतर अंतर्गत शारीरिक ज्या अडचणी असतात त्या मोकळ्यापणानं या ठिकाणी आपण सांगू शकतो. फक्त ते मोफत आहे, शासन खर्च करतं, म्हणजे याकडं म्हणजे दुर्लक्ष व्हायला नको. जी आहे ती समस्या मोकळेपणानं यांना सांगणं आणि त्याचा पाठपुरावा आमच्या माध्यमातून.